कर्जत तालुक्यातील नेरळचा कुंभारवाडा इथे आजही केवळ शाडूच्या मातीच्या पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवल्या जातात. या कारखान्याला तब्बल 75 वर्षांची परंपरा आहे. फोटोकॉपीसारख्या हुबेहूब मूर्ती बनविण्यासाठी दहिवलीकर कुटुंब प्रसिद्ध आहे. आज या कुटुंबाची तिसरी पिढी मूर्ती घडवत असून महिलाही रंगकामात आघाडीवर आहेत. महागाई वाढली असली तरी भक्तांचा ओढा कायम आहे. ठाणे, मुंबईसह बाहेरच्या जिल्ह्यातूनही भाविक नेरळला येतात. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या स्वस्त मूर्तींना मागणी असली तरी शाडूच्या मूर्तींचे वेगळेपण आणि आकर्षक रंगसंगती यामुळे आजही नेरळच्या मूर्ती आगळ्या वेगळ्या ठरत आहेत. 1 फुटापासून 5 फुटापर्यंतच्या मूर्ती इथे तयार होत असून बहुतेक मूर्ती एप्रिलपासूनच बुक होतात. परंपरा जपून आर्थिक आव्हानांचा सामना करत दहिवलीकर कुटुंब आजही गणेश भक्तांसाठी मूर्ती घडवत आहे.
दादा, किती वर्षापासून हा व्यवसाय तुमचा चालू आहे?
माझा 42 वर्ष मी करतो आहे शाडू माती.
कशा प्रकारे मूर्त्या बनवलेल्या आहेत आपण, काय सांगाल?
मी शाडूपासून बनवतो ना, आणि माझ्या मूर्त्या ठाणा, घनसोली, नंतर इथे अंबरनाथ, कल्याण इकडे जातात.
हं. यावेळेस शाडूच्या मूर्त्यांचं विक्री प्रमाण जे आहे ते कसं वाटतंय तुम्हाला? चांगलं आहे का प्लॅस्टर ऑफ पॅरिस पद्धत?
ह्यावर्षी जरा चांगलं आहे, गेल्या वर्षीपेक्षा जरा फरक पडलेला आहे.
प्लॅस्टर ऑफ पॅरिस म्हणजे POPची मागणी होते की शाडूच्या मूर्त्यांची मागणी होते?
शाडूच्या माती मागणी होते, पण शाडू सगळ्यात चांगलं. विसर्जनच्या बाबतीत प्रश्नच नाही त्याचा, म्हणजे लगेच 15-20 मिनटात विसर्जन होतं, तसं POPचं होत नाही. मिलिंद हरिभाऊ दहिवलीकर, नेरळ. मी स्वतः मूर्तिकार आहे. 42 वर्ष आली मी मूर्ती बनवतो आहे शाडू मातीच्या. तर माझ्या मूर्त्या ठाण्या, अंबरनाथ, पनवेल, घनसोली इतर ठिकाणी जात असतात. आणि माझ्या मूर्त्यांचं विशेष म्हणजे का मी एवढे वर्ष आले POPची मूर्ती करतच नाही, POP विसर्जन होत नाही. मी शाडू मातीचं विसर्जन हे 15 ते 20 मिनटात होतं आणि मी शाडू मातीचं कामच आज अजून करत आलेलो आहे. बरोबर.
गेले किती वर्ष आपण काम करतात?
42 वर्ष आली मला टोटल, आणि हा 42 वर्ष माझ्या कारखान्याचा. आणि मला शिकवलं माझे गुरु महादेव विठ्ठल पोशिरकर, तेही मला हे धंदा शिकवलेला आहे.
हे काम करत असताना काय आपल्याला अडथळे येतात किंवा कुठल्याही प्रकारे त्रास होतो?
काय काय प्रॉब्लेम नाही मला अर्धा, पण आता ह्या वर्षी मला जरा चांगला प्रोत्साहन मिळाला. ह्याच्या अगोदर जरा POPला जास्त लोक हे करत होते, आता ह्यावर्षी माझा धंदा व्यवस्थित आहे, म्हणजे शाडू मातीला यावर्षी प्राधान्य जास्त मिळालं आहे मला इतर वर्षापेक्षा.